जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताईदादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. विजयदादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ विजयदादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. शुभ सकाळ. झाला का चहा पाणी? जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आमचा जोडीदार आहे विजयदादा. विजयदादा आता तुम्हाला दावलेला जोडीदार आहे आमचा. विजयदादा म्हणत आहेत नाही अजून. हो का दादा? म्हणजे अजून पारोस आहे म्हणा. हां, जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा. तर विजय दादा आमच्या भागात राहायला आला आहे तुम्ही. हां, होय, बोला. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. नाईटला ड्युटीवर आहे. हो का? मग झाली की आता संपली की नाईटची ड्युटी? हो. परिसर ओळखतोय का? परिसर ओळखतोय का विजय दादा? विजय दादा म्हणत आहेत शुभ सकाळ. चहा झाला का साहेब? नाही अजून, नाईटला ड्युटीवर आहे. हो, ओके दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला. नाही, आता आता ओळखतो का? आता ओळखतो का? बघा अजून. आता तरी ओळखतो का?
आता ओळखतो का? सूर्यदर्शन. आता आता तरी ओळखलं का विजय दादा? विजय दादा, आता तरी ओळखलं का? श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ, श्री गुरुदेव दत्त. नाही अजून. श्री गुरुदेव दत्त. आता श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.
शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रयांची मूर्ती आहे दादा, दर्शन घ्यायचं का? घ्या दादा दर्शन लवकर. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. चला, आता आपण जाणार आहोत बाळूमामांच्या मंदिरामध्ये. शुभ सकाळ दादा. लॉलीपॉप सय्यारा दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ दादा, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. विजय दादा आहात का? कमेंट करा. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. Welcome my live streaming, Lucy Orensis. Thank you. Thank you for visiting my live streaming. Good morning, good morning. Good morning, Lucy sis. Good morning. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Have a nice day, everyone. Good morning. Have a nice day. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. झाला का चहा पाणी सर्वांचा? कसे आहात सर्वजण? सर्वांनी स्वयंभू गणेश दर्शन घ्यायचं आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया. सर्वांना सुखात समृद्धीत ऐश्वर्य ठेवा गणपती राया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. चला आता आपण जाऊया बाळूमामांच्या मंदिरामध्ये. श्री गुरुदेव दत्त. बाळूमामांच्या नावानं चांग भले. बोला बोला सर्वांनी बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुझ्या मी इथं थांबाय, कुठं फिरायला लागला? हम्म? चला दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, कसे आहात ताई दादांनो मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. कसे आहात सर्वजण? झाला का चहा पाणी सर्वांचा? ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.